गणपती बाप्पा मोरया. हॅलो एव्हरीवन, नमस्ते. स्पेशल रेसिपीमध्ये मी पल्लवी आपल्या सर्वांचे स्वागत करते. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला आपल्या स्पेशल रेसिपी चॅनलकडनं गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही बघू शकता इथे अगदी सुरेख मोदक आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत, मावा मोदक बाप्पांच्या स्वागतासाठी. तर आपण हे मोदक कसे बनवले आहेत हे आपल्याला आता बघायचे आहेत. तर चला तर किचनमध्ये जाऊया आणि झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता इथे हे अर्धा लिटर दूध आहे, हे मी आटवण्यासाठी ठेवलेले आहे. याला आपण एकदा हाय हीटवरती, हाय फ्लेमवरती एक छान उकळी आणून घेऊया आणि त्यानंतर अगदी लो हीटवरती हे आपल्याला आटवायचं आहे. तर लो हीटवरती आटवताना साधारण एक 20 ते 25 मिनिटे लागलेली आहे मला दूध आटवायला. तर दूध आता अर्धं झालेलं आहे. तर त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी म्हणजे अर्ध्या लिटर दुधासाठी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं थंड दूध घालून मिक्स केलेलं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या वगैरे नको राहायला म्हणून. आणि आता हे मिल्क पावडरचं मिश्रण जे आहे हे आपण दुधामध्ये ओतणार आहोत, जेणेकरून दुधाला पटकन घट्टपणा येईल. आता हीट बंद केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता कढई मी गॅसवरनं खाली घेतलेली आहे. यामध्ये आता आपण हे मिल्क पावडरचं मिश्रण ओतणार आहोत. कढई गॅसवर जर ठेवली तर पटकन मिल्क पावडर तळाला डागेल, त्यामुळे आपण गॅसवरनं कढई खाली घेतलेली आहे. तर तुम्ही इथे रेडीमेड खवा देखील वापरू शकता घरच्या घरी जर दूध आटवायचं नसेल तर. आता हे मिश्रण दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा आपल्याला आणि त्यानंतरच कढई गॅसवर ठेवायची आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही किंवा जी दूध पावडर आपण यामध्ये घातलेली आहे ते तळाला चिकटून लागणार नाही. आता इथे परत मी हीट ऑन केलेली आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण परत आटवायचं आहे. अगदी ड्राय होईपर्यंत, याचा मावाचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे आटवायचं आहे. परंतु त्यासाठी लो टू मीडियम हीट ठेवायची आहे आणि आपल्याला हे मिश्रण कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, जेणेकरून जे दूध पावडर घातल्यामुळे ते तळाला जास्त करपलं जाणार नाही किंवा लागलं जाणार नाही. तुम्ही इथे बघू शकता आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे मिश्रण. आपल्याला हीट अगदी लो ठेवायची आहे इतकं आटल्यानंतर, म्हणजे ते पटकन लागणार नाहीये. अगदी लो हीटवरती आपल्याला हे परत हलवत राहायचं आहे घट्टसर गोळा होईपर्यंत. आता या स्टेजला आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. तूप घातल्यानंतर अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तूप अशासाठी घालतो आपण जेणेकरून हे पटकन तळाला डागलं जात नाही, लागलं जात नाही. आता हीट अगदी लो आहे आणि हे मिश्रण जोपर्यंत आटत आहे तोपर्यंत आपण सारण बनवण्याची तयारी करूया. आता इथे मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे, अगदी त्याची जशी जमेल तशी साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊया. आता इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. ओल्या नारळाचं सारण खूप छान लागतं, परंतु तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याच्या वाटीचं देखील सारण बनवू शकता. ते देखील याच पद्धतीने बनवायचं आहे जसं मी आता बनवणार आहे त्याप्रमाणे.
आता इथे आपण हे खोबरं जे आहे ते मिक्सरमध्ये घालून बारीक दळणार आहोत. तर तुम्ही असे काप करून दळण्याच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट हे खोबरं किसणीने किसू पण शकतात. तर आता आपलं हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे, पण याहीपेक्षा आपल्याला अजून आटवायचं आहे, म्हणजे एकदम असा अलगद गोळा तयार व्हायला लागतो. त्यावेळेस आपण हे मिश्रण काढून आणि थंड करणार आहोत आणि त्यानंतर 10 ते 15 मिनिटे फ्रीजमध्ये झाकून ठेवायचं आहे. तर आपलं हे मिश्रण अजून साधारण 10 ते 15 मिनिटे आपल्याला आटवायला लागणार आहे, घट्ट करायला लागणार आहे गोळा. तर आता सारण बनवण्यासाठी आपण हे काप जे आहेत ओल्या नारळाचे ते मिक्सरला घालून बारीक दळणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे इतपत बारीक मी दळलेलं आहे. खूप जास्त बारीकही नाही करायचे आणि जास्त जाडसर देखील नाही ठेवायचे आपल्याला. तर आता हे सर्व मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इतपत घट्टसर गोळा झालेला आहे. तर याहीपेक्षा अजून थोडासा घट्ट करायचा आहे आपल्याला, एक 2 ते 3 मिनिटे अजून आपल्याला, जास्तीत जास्त 5 मिनिटे आपल्याला अजून हे मिश्रण गरम करायचं आहे. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण काढून आपण फ्रीजमध्ये थंड करणार आहोत. तर आता सारण बनवण्यासाठी तुम्ही इथे बघू शकता या वाटीप्रमाणेच मी इथे 2 वाटी नारळाचं किस घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे दोनास एक असं प्रमाण घ्यायचं आहे. तर हे सारण बऱ्यापैकी अगदी चांगलं गोड होतं. तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर थोडासा गूळ कमी घेतलात तरी चालेल आणि गूळ शक्यतो अगदी बारीक किसून घ्यायचा आहे. तर आता इथे गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालते आहे. आता यामध्ये आपण ओल्या नारळाचा किस जो बनवून ठेवलेला आहे तो घालणार आहोत. आता हे खोबऱ्याचं मिश्रण आपल्याला तुपावरती अगदी 3 ते 4 मिनिटे छान परतवून घ्यायचं आहे. शक्यतो कढई वापरताना जाड तळाची वापरा, जेणेकरून तो किस खाली तळाला चिकटणार नाही. 5 ते 6 मिनिटे झालेली तुम्ही बघू शकता आता आपल्या खोबऱ्याचा किस अगदी छान ड्राय होण्यात आलेला आहे, बऱ्यापैकी हा सुकलेला आहे. तर आता यामध्ये आपण गूळ घालूया. हीट अगदी लो ठेवायची आहे आपल्याला आणि गूळ या खोबऱ्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हे मिश्रण आपण अगदी व्यवस्थित एकजीव केलं आहे. आता अगदी 2च मिनिटे आपण हे मिश्रण लो हीटवरती परतवून घेणार आहोत. तर कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे, मिक्स करायचं आहे, तर जेणेकरून गूळ हा तळाला चिपकणार नाही. आणि 2 ते 3च मिनिटे आपल्याला हे मिश्रण परतवायचं आहे. अगर जास्त त्यापेक्षा जास्त आपण परतवलं तर गुळाचा पाक तयार होतो आणि त्यानंतर हे सारण जे आहे ते अगदी कडक होऊ शकतं. म्हणून खूप जास्त न परतवता अगदी 2 ते 3 मिनिटे आपण लो हीटवरती हे मिश्रण मिक्स करणार आहोत. 3 मिनिटे झालेली आहे, मी हीट अगदी बंद केलेली आहे आणि साधारण तरी एखाद मिनिट आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करणार आहोत, जेणेकरून गूळ जो आहे करपला जाणार नाही. तर आता यामध्ये आपण वेलदोडा पूड घालूया. तर तुमच्याकडे वेलदोडाऐवजी सुंठ जरी असेल तर यामध्ये सुंठ पावडर घातली तरीही अगदी छान चव येते. आता यामध्ये मी 2-3 काजू आणि 2-3 बदाम पावडर करून घेतले होते, थोडेसे जाडसर असे कुटून, तर तेही देखील यामध्ये घालते. तर ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, असतील अवेलेबल ते घाला, नसले तरी नाही घातले तरी छान लागतं हे सारण. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण हे एकदा. आणि आता आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. अगदी जेव्हा पूर्णपणे थंड होईल त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता आपण दुधापासून जो खवा तयार केला होता तो फ्रीजमध्ये अगदी थंड झाला, ड्राय झाला आहे. तर त्यामध्ये मी अगदी थोडंसं चमचाभर केशर दूध घालून अगदी त्याला छान एकजीव मळून घेते आहे. तर हा मावा वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवू शकता बाप्पांसाठी किंवा पेढे वगैरे मिठाई वगैरे बनवू शकतात बाप्पांसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता असं आपला छानसा गोळा तयार झालेला आहे. तर मी संपूर्ण नाही घेतले, अर्धाच खवा त्यातनं घेतलेला आहे गोळा बनवण्यासाठी. तर आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. आता आपलं सारण देखील अगदी थंड झालेलं आहे आणि अगदी व्यवस्थित सारण झालं, अगदी सॉफ्ट आहे. तर आता आपण छानपैकी मोदक बनवणार आहोत. तर तुम्ही हाताने देखील मोदक बनवू शकता. तर माझ्याकडे हा साचा आहे, तर याचा वापर करून मी मोदक बनवणार आहे. अंगठ्याने अगदी व्यवस्थित मध्ये सेंटरला दाब देऊन घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा साचा बंद करायचा आहे आणि कडेने जे एक्सेस आहे ते काढून टाकायचं आहे आणि आतमध्ये बोटाने अगदी छानसं गोलाकार तयार करायचा आहे, पॅक करायचा आहे साचा आतून आणि त्यामध्ये आतमध्ये आपण आता हे सारण भरणार आहोत. आवश्यकतेप्रमाणे जितकं सारण बसेल तितकं आपण यामध्ये आता भरणार आहोत आणि खालून देखील आपण याला अगदी आपली खव्याची जी पारी आहे त्याच्याने पॅक करणार आहोत. थोडंसं आतमध्ये जरा दाब देऊन आपल्याला हे सारण बसवायचं आहे, पारीवरतून पॅक करायची आहे, जेणेकरून आतमध्ये पर्यंत अगदी व्यवस्थित मोदक पॅक होईल. आता आपण साचा उघडूया. वाव, बघू शकता तुम्ही किती सुरेख मोदक आपला तयार झालेला आहे. अगदी छान मोदक तयार झालेला आहे. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर मोदक तयार झालेला आहे. तर याप्रमाणेच मी इतरही मोदक बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपले अगदी घरच्या घरी सुरेख हॉटेलसारखे बाहेर जसे रेडीमेड मोदक मिळतात त्याप्रमाणे मोदक घरच्या घरी तयार झालेले आहेत आणि घरीच बनवलेल्या माव्यापासून खव्यापासून आपण तयार केलेले आहेत. तर यासाठी कुठलेही रेडीमेड खवा आणण्याची गरज नाही आहे. तर याप्रमाणे मी सर्व मोदक तयार केलेले आहेत. तर अर्धाच खवा घेतला होता मी, तर त्यात आपले 7 मोदक तयार झालेले आहेत. तर याप्रमाणेच तुम्ही सुद्धा घरच्या घरी मोदक बनवून गणपती बाप्पाला अगदी खुश करू शकतात. बाप्पांना अगदी होममेड मोदकांचा नैवेद्य, होममेड खव्याच्या मोदकांचा नैवेद्य दाखवून बाप्पांनाही खुश करा आणि तुम्ही आनंदी राहा. आणि माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल चॅनल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.